आमचा आपला हा पहिला ब्लॉग साई पालखी, साई पालखीचा पहिला ब्लॉग असणार आहे. एकच मला असं वैशिष्ट्य वाटतंय की गेले मी दोन तीन चार वर्ष बोलतो आहे जाणार आहे पालखीला जाणार आहे, पण गेल्या वर्षी मी गेलेलो काही कारणामुळे आपले ब्लॉग आले नाहीत, कारण का मला एवढे आयडिया नाही यूट्यूब चॅनलची. पण मी आज तुमच्या भरोशावरती यूट्यूब चॅनल खोलणार आहे आणि आपला पहिला ब्लॉग असणार आहे साई पालखी. साई पालखी म्हणजे साई सेवकांची पै साई सेवक दादर आपली साई संस्था आहे, तिथनं निघणार आहे तिथनं निघणार आहे ती शिर्डीला. आजचा पहिला हॉल्ट असणार आहे चुनाभट्टी. दुसरा हॉल्ट आपला येईल तो मुलुंड येईल. मुलुंडला साई भजन होणार आहे, काही जेवतील आणि संध्याकाळी परत संध्याकाळी झोपायचं, सकाळी उठायचं साईराम, परत चालायला लागायचं. कारण आपला पहिला ब्लॉग असेल इथनं मी जाणार आहे पहिला लालबागला. लालबागला माझ्या दुकानात पहिला, त्यानंतर मी जाईल तिथनं थोडं मला सामान घ्यायचं आहे, तिथनं आपल्या गाडीच्या इथे जाणार संघर्ष सदनमध्ये. तिथनं तिथनं मग आम्ही सगळेजण एकत्र तिथंच आम्ही भेटणार आहे, तो स्टॉप आहे. तिथनं भेटलो की दादरला, दादरला पालखीच्या इथे तिथं दर्शन बिर्शन घ्यायचं. तुम्हाला पण दर्शन मी देतो. चला आपण भेटू आता खाली. मी तर जातो आहे स्टेशनला. ही ही आपली ब्लॅक, हा गमछा आणि ही टोपी साईराम कशी वाटते सांगा मला. चला आता निघू, पहिलं बाबांचं दर्शन करू इथं खालीच. माझ्याकडे तर मी गेल्या वर्षी मूर्ती आणलेलीच आहे, तिथं दर्शन घेऊ, बॅग उचलू, चालायला लावू. डायरेक्ट आपण आता इथनं भेटणार आहे. बघू, माझं नियोजन तर नाही आहे, पण इथनं पहिला माझं असं म्हणणं होतं की इथनं पहिला मी जाईल दादरला. दादरला कारण साई सेवकवाल्यांची टोपी घ्यायची मला लाल कलरची, पण ती काय बघू आता कसं काय होतं आहे. माझ्या पण दोन तीन फ्रेंड आहेत, त्यांना पण घ्यायचे आहे. जर तो बोलत असेल तिथनं जाऊ, नाहीतर मग इथनं मला एवढी बॅग घेऊन तर काही शक्य होणार नाही दादर फिरायला. पहिलं मी जाईल लालबागला, आपलं सा हे संघर्ष सदनमध्ये बॅग ठेवेल, त्यानंतर मग बघू. जर तो बोलला इथनं जाऊ दादरला तर जाणार, नाहीतर मग बघू जो आहे तो बाबांच्या ह्याच्यामध्ये. जर बाबा बोलले जा तर जाऊ, बाबांच्या मनात नसेल टोपी घ्यायची तर आपल्याकडे ही टोपी आहेच, ती टोपी वापरू आपण. चल ती तिकीट काढू पहिलं दादर स्टेशन, इथनं चल दादरला जाऊ. काय ट्रेन ते येते पाच पाच मिनिटाला, एवढा काही विषय नाही. मग पहिलं तिकीट काढू, दादरला जाऊ, त्यांना फोन करू कुठे आहेत बघू, त्यानंतर जाऊ टोप्या घ्यायला. तर तरी पण पाच सहा टोप्या पाहिजेत. बघू कसं काय होतं तिथे गेल्यावर.
चला दादरला उतरलो आहे. आता इथनं चालत चालत प्लॅटफॉर्म नंबरला मी चारला उतरलो आहे. तर चालत चालत आता बघू त्या फुल मार्केटच्या तिथनं आपल्याला कुठेतरी जायचं आहे. मी त्यांना तिथे जाऊन फोन करेल, त्यानंतर मी तुम्हाला सांगेल पुढचं लोकेशन. साईराम साईराम. मी तर ब्लॉग तर काही शूट केला नाही तिथे गेल्यावरती, पण आता इथं चाललो आहे मी. इथनं जाईल परेलला, परेलवरनं मग तिथनं चालत चालत जावं लागेल मला लालबागला. तरी मग इथनं तर पकडतो ट्रेन चर्चगेट, तिथनं चालत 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 जाणार. बघू, सांगतो कसं काय नियोजन होतं आहे. जे वरच्या लिहिलेलं आहे तेच होणार आहे. असं काही नाही की तुम्ही प्लॅन केला आणि प्लॅन बरोबर होणार तुमचं. त्यामुळे मी तुम्हाला तर एवढंच सांगतो की जे होतं आहे ते होऊ द्या. कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट आपण ठरवली, आता माझे प्लॅन भरपूर आहेत, माझे सारे आहेत, पण असं नाही की थोडा इकडं आरडाओरडा असेल.
तीन नंबर आहे.
चला उतरलो मी लोअर परेलला आता. आता इथनं चालायचं, इथनं असते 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 निघत निघत आपण बघू दुकाना दुकानापर्यंत पोहोचू. पहिले दुकानात जाऊ, बॅग ठेवतो पहिले दुकानात, त्यानंतर घेतो एक पॉवर बँक मस्तपैकी आपल्याला, कारण ब्लॉग शूट करायचं म्हणलं की चार्जिंग आलीच, चार्जिंग नसेल तर ब्लॉग कसा येईल आपला. त्यामुळे इथनं पहिले दुकानात जातो, बॅग ठेवतो, पॉवर बँक, पहिला पॉवर बँक. चला इथनं पहिलं बाहेर पडू.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हे बघा डायरेक्ट आपण डायरेक्ट इथंच आलो आहे दादरला. मला मला झालेला उशीर, त्यामुळे बघू आता टेम्पोच्या इथं पोरांना भेटू आपण, त्यानंतर पुढे जाऊ. चला ओम साई साईराम. पोरं भेटलेत, हा एक हे तीन, दोघं जण तिकडे आहेत, त्यांना पण भेटू आपण नंतर पुढे. सगळे आम्ही आता एकत्र भेटलो आहे. पार्थ, हा रोशन, ते अजून दोघे तिघे जण आहेत, हे इकडे दोघं जण, आणि मी चाललो आहे. बघू आता दादरवरनं निघालो आहे मुलुंड. पहिला स्टॉप आमचा येईल तो मुलुंड, त्यानंतर चुनावटी, चुनावटी हा आजचा स्टॉप असेल. चला सायराम.
चमत्कार त्यांचे पाहून सारे पाय धरून झाले अधीर.
चल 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 ये शिर्डीला, बुलावा बाबांचा आला र तुला, बुलावा बाबांचा आला र तुला.
बुलावा साईचा आला रे तुला, बुलावा बाबांचा. खुदा की शान तुझ में दिखे भगवान तुझ में, खुदा की शान तुझ में.
आता आपण चुनाभट्टी मंदिर इथं साई पालखी थांबली आहे. इथं आता दर्शन करायला आलो आहे. बघू इथं दर्शन करू आणि पुढे जाऊ, गार्डनमध्ये बसायला जाऊ आपण. एकदा बे हे बघा जंत्री बाबा साई सेवकचे. पार्थ पार्थ जंत्री बाबा. आता कुर्ला, कुर्ल्यातनं पुढे आता मुलुंड. संध्याकाळचा हॉल मुलुंडला आहे. बघू आता पुढे जाऊन बोलू. संध्याकाळ झालेली आहे, आपण पोचलेलो आता ठाण्याला. बघू आता इथं बाळाभाऊ हे साईरत्न साईरत्न पुरस्कार बाळाभाऊ यांचं भजन होईल इथं हो. आणि इथं आपली पालखी पण थांबते, कोणती नंददीपवाली, ती पण बघू आपण, ते दर्शन घेऊ पहिला, त्यानंतर जेवू, भजनाला जाऊ, झोपू.
भजन तर झालेलं आहे, आता जेवायला बसलो आहे.
आणि मी तोपर्यंत भाजी घेतलेली.
भजनाचे व्हिडिओ तुम्हाला येतील आपल्या ब्लॉगला. हा दिग हा पार पार भजनाला मजा आली.
एकदम मस्त.
कसं वाटलं भजन?
वन साइड.
ओ ओंकार महाडिक
दिल की धडकन हे आहे ग.
तुला ए रि- तुला एक नंबर झाला. चला साईराम, जेवायला या, जेवण बघू आपण एंड.